नमस्कार मंडळी, राम राम. कोल्हापूरकरांचा नमस्कार. हसूर गावाचे ग्रामदैवत म्हणजे श्री अंबाबाई मंदिर. ती प्रसन्न ठिकाण वाटते बघा की बघितल्यावर. सकाळचं वातावरण, थंडी पण गेली, ढगाळ वातावरण. त्यात आज मंगळवार, देवीचा वार. लव मंदिर कसं भरलेलं वाटते बघा. हे गावातलेच भाविक मंगळवारी वीज दर्शन घ्यायसाठी येतात बघा. त्यातच नित्यनियम आरती असल्यामुळे भाविक हे मंगळवारचे तरी उपस्थित असतातच. सकाळचा अभिषेक झाल्यानंतर अंबाबाईला साडी नेसल्यानंतर ती होणार असते ना. भाविक जर देवीजवळ असल्यावर किती प्रसन्न वातावरण असते बघा की देवळामध्ये. बायकांच्या ओव्या सुरू झाल्या होत्या. त्या म्हणजे काय, जे चित्र असतं ते गाण्यामध्ये टिपलेलं असते हो. पिक्चरमध्ये गाणे लिहिणारा कसा गीतकार असतो तसाच ओवीचा विषय आहे बघा. समोर चित्र दिसतंय त्या ओवीमध्ये प्रकट केलं जातं. मला तर वाटतं एक देवी शक्तीच म्हणा की सरळ. ते समोरचे चित्र गाण्यात म्हणायचे ते काय चेष्टा आहे सांगा की, ह्यालाच म्हणायचं ओवी हो.
मी का इंदतो नारगळाला, मी का इंदतो नारळाला, योगी अंबिका काळूबाई माझी आली परागळाला, माझी आली परागळाला. देवळात अंबाबाईच्या देवळात निकाबी पुरवा तुझी गरुंदी, काबी पुरवा तुझी गरुंदी, तुझी रुंदी. एवढी अंबिका काळूबाई कर पेरावा कर गवंदी, कर पेरावा कर गवंदी. बाई रात्रीच पाईन, बाई रात्रीच पाईन, मला पडल क्याल गव्याल, मला पडल क्याल गव्याल. मोग वीर्याच गयाल, बाई मोग वीर्याच गयाल. देवळात अंबाबाईच्या देवळात.
देवी अंबाबाईची दररोज नित्यनियम आरती, त्यामुळे देवळात कसं प्रसन्नतेचं वातावरण असते हो. आता थोड्याच वेळात आरती चालू होणार होती. मला म्हणाले जरा शूटिंग घ्या की, मी म्हणालो घेऊया की, काय अडचण आहे. देवीचं रूप हे सगळ्यांनीच दिसायला पाहिजे हो, माझी आरती हो. रघुगुरव आणि सौरभ गुरव यांच्याकडनंच होते बघा.
आरती झाल्यानंतर नैवेद्य दाखवायला चालू होतं. भाविकांचा व्हिडिओ घ्या म्हणालो मी. नंतर सौरभ गुरव यांनी आरती बाहेरच आणली. लोकांनी पण आशीर्वाद घ्यायला चालूच केला की वातावरण भारी वाटते बघा की अंबाबाईच्या देवळामध्ये. तुम्ही देवळामध्ये जावा, किती आनंदमय वातावरण आहे बघा की समोर तुम्हाला दिसतच आहे बघा. नंतर पंचामृत पण वाटायला चालू आहे बघा. भाविक पण तेवढेच जमले तो. म्हणजे हे आरती हे नित्य नियम आहे बघा. सकाळी अंबाबाईचा अभिषेक घातल्यानंतर अंबाबाईला साडी नेसल्यानंतर असता तरी आरती हसूरमध्ये असते बघा. बरोबर लोकांनी लाभ घ्यावा त्याचा. लगेच सकाळी देवळामध्ये गेल्यावर प्रसन्नचं वातावरण असतं हो. म्हणून व्हिडिओ कसा आला नक्की सांगा. जर चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, शेअर आणि फॉलो नक्की करा.